या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
नीलमनगर भागातील श्री नवदीप सांस्कृतिक व क्रीडा मंडळ गेल्या बत्तीस वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात येतो. यंदाही श्री वेद गणपती या नव्या रूपाने अजून जोमाने गणेशोत्सव मंडळाच्या सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने हा गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. श्री वेद गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंडळाचे खजिनदार यांच्या शुभहस्ते पहिली पूजा करण्यात आली. तदनंतर दरवर्षीप्रमाणे सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री वेद गणरायाचे पूजन सोलापूर शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, समाजसेवक रवी कोटमळे, युवराज माळगे, श्रीकांत माळगे, राकेश गायकवाड, योगेश कुरे, धर्मरक्षक अंबादास गोरंटला, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, अमर एकलदेवी, माजी नगरसेवक विनायकदादा कोंड्याल, माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, समाजसेवक श्रीनिवास पुरुड, समाजसेवक गोविंद बापू श्रीराम, सिद्धाराम उडसान, भाजपा माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघम अध्यक्ष श्रीनिवास संगा, अमर बोडा, समाजसेवक राहुल गंधुरे, पद्मशाली युवक संघटना माजी अध्यक्ष तुषार जक्का, समाजसेवक पिंटू जक्का यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. आणि मंडळाचे अध्यक्ष नागार्जुन राऊळ परिवार, वेणू गुंडेटी परिवार, सिद्धराम वन्नम परिवार, मधुसूदन मार्चरला परिवार, गुरुदत्त दोड्डी परिवार, लक्ष्मण पेंटा परिवार यांच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी बालाजी अण्णा ध्यावरकोंडा यांच्या सहकार्याने श्री वेदगणपती येथे भजन कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये करण्यात आला. हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक श्रीनिवास मैले, अध्यक्ष नागार्जुन राऊळ, उपाध्यक्ष गोवर्धन दुबासी, लोकेश चुटके, पदाधिकारी बालाजी ध्यावरकोंडा, शिवशरण बब्बे, विजय येमूल, विशाल लिंगमपल्ली, महेश कैरमकोंडा, राजू दासी, आकाश वंगारी, उमेश वंगारी, प्रकाश तुम्मा, नागेश कैरमकोंडा, अंबादास दुभाषी, जयेंद्र बिछल, आनंद नादर्गी, राजू गुंडेटी, वेणू गुंडेटी, श्रीनिवास भीमनपल्ली, श्रीकांत वन्नम, आदित्य धावरकोंडा, नवीन पोबत्ती, दयानंद बंडा, लक्ष्मण पेंटा, रोहित संगा, चेतन तुम्मा, तुषार भोसले, गुरुदत्त दोड्डी, नवनाथ शितोळे, बालाजी दुभाषी, लक्ष्मण आंदिगर, साईनाथ येमूल, नितीन बत्तुल, युवराज बत्तुल, चंद्रशेखर ध्यावरकोंडा आणि मंडळांचे सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.